ज्या मनाला अस्तित्वच नाही त्या मनाला शोधणार कुठे? या मनावरती दोन शक्ती काम करतात. एक, ज्यानं हे निर्माण केलं ती देवशक्ती, आणि दोन, जे याला नियंत्रित करते ती संत शक्ती, गुरु शक्ती. हे मन एकतर गुरुला द्यावं, एकतर देवाला द्यावं. नाथ महाराज देवाच्या समोर उभे राहिले आणि प्रार्थना केली, हे देवा, हे केशव, हे प्रभू, हे माधव, माझ्याकरता तुला काही द्यावं वाटलं न वाटलं, देऊ नको देऊ, पण एक मात्र माझी प्रार्थना मान्य कर, एवढी विनंती माझी मान्य कर. आणि ती प्रार्थना केली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसनी, संसार व्यसनी पढोने नामस्मरण संत समागमे, नामस्मरण समा मेरा.
वा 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 वा, टाळी वाजा सर्वांना जोरात एकदा. हे देवा, माझी प्रार्थना आहे तुला, माझं मन शांत करशील का रे? देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडोने दी. पण संसारामध्ये पडू देऊ नको, कारण या संसाराने आत्तापर्यंत दुःखाचाच अनुभव दिलाय. पण सांगू तुम्हाला, हे मन संसारातनं निघत नाही आणि परमार्थामध्ये येत नाही. किती प्रयत्न करा, मन मोठं विचित्र आहे. हे मन इतकं विचित्र आहे ना, आम्हाला पाप करण्याला प्रवृत्त करतं, पाप करायला लावतं. आमची इच्छा नाही पाप करावं, आमची इच्छा नाही खोटं बोलावं, पण ते मन म्हणतं बोल रे, काय होतं पाहून घेऊ. मन मोठं विचित्र आहे, आम्हाला पाप करायला प्रयत्न करतं. ऐका ना, योग्य आणि अयोग्य मन आमच्या फायद्यावरून ठरवतं. जे आमच्याकरता फायद्याचं ते आमच्याकरता योग्य, आणि जे आमच्या फायद्याचं नाही ते आमच्याकरता अयोग्य, हे मन ठरवतं. विचित्र आहे. मला सांगा, तुम्ही रस्त्यावरून चालले आणि चालता चालता तुम्हाला दोन मूर्त्या दिसल्या, एक मूर्ती रामाची आणि एक मूर्ती रावणाची. तुम्ही कोणती मूर्ती घ्याल हो?
बोला ना नक्की. पण सांगायला विसरलो, रामाची मूर्ती मातीची आहे आणि रावणाची मूर्ती सोन्याची आहे. आमच्याकरता काय फायद्याचं ते आमच्याकरता योग्य आहे. आणि म्हणून हे मन आम्हाला पाप करायला प्रवृत्त करतं, शांत होत नाही महाराज. पण मन बदललं पाहिजे, परमार्थामध्ये आलं पाहिजे. का? प्राप्त परिस्थिती कशी आहे हे महत्वाचं नाही. आज परिस्थिती किती दुःख असू द्या, पण परिस्थिती जर मनस्थिती बदलली ना तर मात्र दुःख मात्र दुःख वाटत नाही. परिस्थिती दुःखाची का असे ना, पण मनस्थिती बदलली तर दुःखरूप परिस्थितीमध्ये ही दुःख दुःख वाटत नाही. दृष्टांत गोड आहे नाथांचा, ओवीबद्ध आहे, तुम्हाला मोकळा करून सांगतो ऐका. एक राजा होता, शिकार करण्याकरता निघाला आणि राजाला वाटलं मी शिकार करतोय, पण माझी शिकार जरा आगळी वेगळी असली पाहिजे. लोक बंदुकीनं करतील, तलवारीनं करतील, धनुष्यानं करतील, पण मी राजा आहे ना, मी बंदूक धनुष्य तलवार वापरणार नाही, मी गुलूमने शिकार करेन. तुम्हाला गुलूम माहिती आहे? गुलूम गलूम काय म्हणतात तुमच्याकडं? गुलूम म्हणतात. अशा दोन काड्या असतात, त्याला एक रबर असतं, ते रबर ताणायचं, त्यामध्ये खडा ठेवायचा आणि तो खडा सोडायचा, अशी ती प्रक्रिया. मी गुलूमनं शिकार करेन म्हणे. प्रधान म्हटलं काय विशेष आहे महाराज, अजूनही काही शेतकरी गुलूम वापरतातच की नाही, काय तुमचं विशेष नवल काय? राजा म्हटला तेच तर गंमत आहे, अनेक लोक गुलूम वापरत असतील म्हणे, पण त्या गुलूममध्ये साधे खडे मारतात ना, मी राजा आहे, मी साधा खडा नाही मारणार, मी सोन्याचा खडा मारीन म्हणे. कोणत्या खडा मारीन? आणि मग काय, राजानं सोन्याच्या खड्याची पिशवी भरली खिशामध्ये, राजा निघाला जंगलामध्ये. ऐन मध्यभागावरती आला, एक तळं लागलं, त्या तळाच्या काठावर वडाचं झाड होतं आणि राजानं खिशातला दगड काढला, त्या झाडावर एक पक्षी बसलेला पाहिला. राजा विचार करतो या पक्ष्याची आपण शिकार केली पाहिजे. खिशातला दगड काढला, कोणता होता? सोन्याचा दगड. सोन्याचा म्हणजे सोन्या नावाच्या माणसाचा नाही बरं का, सोन्याचा दगड होता. तो दगड काढला, गुलुमला अडकवला, रबर ओढलं, माऊली नेम धरला, खडा सोडला, सू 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 करत खडा पक्षापर्यंत आला. पण त्या खड्याचा वेग एवढा होता, त्या वेगानं पक्षाला भनक लागली, पक्षी उडाला. खडा पक्षाला लागला नाही, पण रस्त्याच्या झाडाच्या पलीकडं एक रस्ता होता, त्या रस्त्यावर पानतस्थ मनुष्य चालला होता आणि त्या माणसाच्या डोक्याला तो खडा फटकन बसला. खडा फटकन बसल्यानंतर त्याला काही गुदगुले झाले असतील का हो? मागून अचानक मार बसला. आता अचानक जो मार बसतो तो मोठा वेदनादायी असतो. अचानक मागून खडा लागला जोरात, त्याला राग आला, डोळे लाल झाले आणि अत्यंत महाराज क्रोधिस्त झाला. तो म्हणतो अरे कोण आहे मला खडा मारणारा मागून? अदवा तदवा बोलायला लागला, शिव्या द्यायला लागला, आजूबाजूला पाहतो कुठे दिसत नाही, कोण आहे खडा मारणारा? राजा मात्र इकडे झाडामागे लपला आणि त्याची गंमत चोरून पाहतो. ज्याला खडा लागला तो मोठा तापला होता, अदवा तदवा बोलत होता, निर अर्वाच्य बोलत होता आणि मग पाहत होता, शोधत होता त्याला खडा कोणी मारला. खडा ज्यानं मारला, ज्याला खडा लागला तो खडा मारणाऱ्याला शोधत होता. दोन पाच मिनिटं झाली, त्याला खडा मारणारा दिसला नाही, पण तो खडा दिसला. जवळ गेला आणि वस्तू लक्षात आलं, अरे ही वस्तू चमकते, हीच आपल्या डोक्याला लागली. हातात घेतलं आणि लक्षात आलं, अरे हे तर सोनं आहे.
आणि मग काय महाराज, हातात सोन्याचा खडा पाहिला आणि काय चमत्कार, पाच मिनिटापूर्वी जो खडा मारणाऱ्याला शिव्या देत होता आता तोच खडा मारणाऱ्याचे धन्यवाद द्यायला लागला. तो म्हणे वा वा वा, बरं झालं म्हणे, मी काय भाग्यवान आहे, मला सोन्याचा खडा मारणारा माणूस भेटला वा. मग त्यांना आरोळी मारली, ए खडे मारणाऱ्या, अजून दोन चार मार रे म्हणे, माझं कायमचं दारिद्र्य संपून जाईल. ऐका ना मला काय सांगायचं आहे, जेव्हा खडा डोक्याला लागला तेव्हा परिस्थिती दुःखाची होती का आनंदाची? दुःखाची होती. पण लागलेला खडा सोन्याचा आहे हे कळालं, मनस्थिती बदलली, परिणाम परिस्थितीचं दुःख दुःख राहिलं नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि म्हणून आमचं मनच आहे जे आम्हाला सुखी आणि दुःखी करतं. ऐका ना, कोणती व्यक्ती दुःख देत नाही, कोणती वस्तू दुःख देत नाही, त्या व्यक्तीचे आणि वस्तूचे विचार दुःख देत राहतात. आणि हे विचार मनात जन्माला येतात. म्हणून परमार्थामध्ये मन पवित्र आणि शुद्ध असावं. त्या मनाच्या द्वारा परमात्म्याची शुद्ध अंतःकरणाने आराधना केली की तो परमात्मा हृदयामध्ये प्रगट होत असतो. महाराज तुकोबाराय म्हणतात, आता आम्ही देवाचं चिंतन केलं आणि त्या देवाच्या चिंतनाचा परिणाम असा झाला, मन रंगले रंगले रंगले, मन रंगले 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 रंगले,
मन रंगले रंगले रंगले, मन रंगले रंगले
रंगले, मन रंगले रंगले रंगले, मन रंगले रंगले.
रंगले, मन रंगले रंगले,
मन रंगले रंगले
तुझ्या चरणी स्थिरावले, तुझ्या चरणी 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 स्थिरावले, तुझ्या चरणी स्थिरावले, तुझ्या चरणी स्थिरावले स्थिरावले, मन रंगले रंगले रंगले, मन रंगले रंगले रंगले.
तुझ्या चरणी स्थिरावले स्थिरावले
वा वा.
स्थिरावले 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 तुझ्या चरणी स्थिरावले,
तुझ्या चरणी स्थिरावले,
तुझ्या चरणी स्थिरावले,
मन रंगले रंगले रंगले, मन रंगले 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 रंगले.
रंगले.